नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत सेवा मार्गातील नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या ग्रंथाबद्दल माहिती घेणार आहोत. या ग्रंथामध्ये स्वामींच्या आणि इतर देवीदेवतांच्या उपासनेतील महत्त्वाची अनेक स्तोत्र आणि मंत्र आहेत, जे आपल्याला नित्यसेवेमध्ये आणि विशेष दिवशी पूजनासाठी उपयुक्त आहेत. या ग्रंथामध्ये स्वामी महाराजांच्या सेवा मंत्र उपासनेपासून ते पितरांच्या सेवेपर्यंत म्हटले जाणारे सर्व स्तोत्र दिलेले आहेत. उदाहरणार्थ महाराजांच्या अभिषेकासाठी म्हटले जाणारे पुरुष सूक्त, पवमान सूक्त, देवी मातेच्या उपासनेतील श्रीसूक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीरामरक्षा, श्री कालभैरवाष्टक स्तोत्र, पितरतुष्टिकारक स्तोत्र अशा अनेक स्तोत्रमंत्रांनी हा ग्रंथ परिपूर्ण आहे. रुद्राभिषेक करताना खूप साऱ्या स्तोत्रमंत्रांचे पठण केले जाते. प्रत्येक स्तोत्रासाठी वेगळे पुस्तक आणण्याऐवजी किंवा गुगलवर शोधत बसण्यापेक्षा या पुस्तकातच सर्व काही रुद्राभिषेक सेवा उपासना स्तोत्रमंत्र दिलेले आहेत. या ग्रंथाची किंमत आहे बेचाळीस रुपये. हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत केंद्रामध्ये सहज मिळून जाईल. तर चला आता बघूया की या ग्रंथामध्ये कोणकोणते स्तोत्र मंत्र आहेत, कोणकोणती माहिती देण्यात आलेली आहे. हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही. या ग्रंथामध्ये खूप सारे स्तोत्र मंत्र देण्यात आलेले आहेत, जे आपल्याला विविध उपासनेमध्ये अतिशय उपयुक्त आहेत. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. जे लोक विविध सेवा उपासना करतात त्यांच्यासाठी अनेक मंत्र स्तोत्र एकाच ग्रंथामध्ये देण्यात आलेले असल्याने हा ग्रंथ त्यांना अतिशय उपयुक्त ठरेल. या उद्देशानेच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता अनुक्रमणिकेमध्ये तुम्ही पाहू शकता की गणपती बाप्पा, स्वामी महाराज, सूर्यनारायण भगवान, भगवान शंकर, कुलदेवी, प्रभू श्री रामचंद्रांची सेवा दिलेली आहे. भगवान श्रीकृष्ण, हनुमानजी, पितरदेवता आणि इतर सेवाही देण्यात आलेल्या आहेत. इतर सेवांमध्ये सुद्धा नवग्रह कवच, पर्जन्यसूक्त, पसायदान, धुमावती मंत्र अशा अनेक महत्त्वाच्या सेवा देण्यात आलेल्या आहेत. सोमवार ते रविवारपर्यंत कोणत्या नित्यसेवा कराव्यात हे इथे देण्यात आलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन दिलेले आहे. कोणतीही सेवा उपासना पारायण सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवन अवश्य म्हणावे. याने आपल्याला आपल्या सेवेची फलश्रुती लवकर प्राप्त होते. आता इथे सामुदायिक प्रार्थना दिलेली आहे. त्यानंतर ऐक्यमंत्र दिलेला आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकी बनून राहावी आणि सतत वादविवाद होत असेल तर ऐक्यमंत्र घरामध्ये श्रवण करावा किंवा पठण तरी करावा. आता इथे आरती विभागामध्ये अनेक आरत्या देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गणपती बाप्पा, कुलदेवी, त्यानंतर भगवान विष्णूंची, श्री दत्तात्रय भगवानची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, श्री गायत्री मातांची, भगवान शंकर अशा अनेक आरत्या देण्यात आलेल्या आहेत. नित्यध्यान या विभागामध्ये अनेक महत्त्वाचे मंत्र देण्यात आलेले आहेत. आता मंत्र विभागामध्ये अनेक महत्त्वाचे मंत्र देण्यात आलेले आहेत.
गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, शाबरी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, गुरु गायत्री मंत्र, दत्त गायत्री मंत्र असे अनेक मंत्र देण्यात आलेले आहेत. या मंत्र विभागात हरवलेली व्यक्ती सापडण्यासाठी मंत्र, हरवलेली वस्तू सापडण्यासाठी मंत्र आहे, धन्वंतरी मंत्र, रोगनाशक मंत्र, हृदयरोगाचा मंत्र, कावीळ पंडुरोगाचा मंत्र, संतान गोपाळ मंत्र, अन्नपूर्णा मंत्र असे अनेक महत्त्वाचे मंत्रही देण्यात आलेले आहेत. या मंत्र विभागामध्ये संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र जे रुद्राभिषेक करताना अत्यंत महत्त्वपूर्ण मंत्र आहेत ते सुद्धा देण्यात आलेले आहेत. आता सेवा श्री गणपतीची या विभागामध्ये श्री गणपती अथर्वशीर्ष, श्री गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र असे स्तोत्र आहेत. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र आहे, सूर्यकवच आहे, सूर्याष्टक स्तोत्रम आहे आणि चक्षुस्तोत्रही आहे. अशी वेगवेगळी स्तोत्र दिलेली आहेत. सेवा भगवान श्री शंकरांची या विभागामध्ये शिवमहिम्न स्तोत्र आहे. याशिवाय द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र संस्कृत आणि प्राकृत अशा दोन्ही भाषांमध्ये देण्यात आलेले आहे. या ग्रंथामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा रुद्राध्यायही देण्यात आलेला आहे. रुद्राध्याय हा मराठी आणि संस्कृत अशा दोन्ही भाषांमध्ये देण्यात आलेला आहे. याशिवाय भगवान शंकरांची एकशे आठ नावेही दिलेली आहेत. श्री काळभैरवनाथ महाराजांच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाणारे श्री कालभैरवाष्टक स्तोत्रही देण्यात आलेले आहे. आता पुढे स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये पुरुष सुक्त आहे, जे प्राकृत आणि संस्कृत अशा दोन्ही भाषांमध्ये देण्यात आलेले आहे. कोणत्याही पुरुष देवतेचा अभिषेक करताना तुम्ही पुरुष सुक्ताचे पठण करू शकता. माता लक्ष्मींच्या उपासनेतील महत्त्वपूर्ण स्तोत्र श्रीसुक्तही दिलेले आहे. यानंतर पवमान सुक्त आहे. श्री गुरुचरित्र अवतरणिका, श्री स्वामीचरित्र अवतरणिका हेही देण्यात आलेले आहे. सेवा श्री कुलदेवीची या विभागामध्ये सिद्धगुंजिका स्तोत्र, महाकाली स्तोत्र, दुर्गा स्तोत्र असे विविध स्तोत्र देण्यात आलेले आहेत. अन्नपूर्णा स्तोत्र, ललिता पंचक स्तोत्र, रात्रीसूक्तही देण्यात आलेले आहे. यानंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या सेवेसाठी त्यांच्या उपासनेमधील अत्यंत महत्त्वपूर्ण श्रीरामरक्षा स्तोत्र दिलेले आहे. त्याचबरोबर श्री मारुती स्तोत्र आणि मारुतीरायांची अनेक स्तोत्रही दिलेली आहेत. या विभागामध्ये भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय देण्यात आलेला आहे. हा अध्याय संस्कृत आणि प्राकृत अशा दोन्ही भाषांमध्ये देण्यात आलेला आहे. याशिवाय गीतेची अठरा नावेही देण्यात आलेली आहेत. जन्माष्टमीच्या दिवशी किंवा भगवान विष्णूंच्या उपासनेमध्ये सुद्धा तुम्ही याचे पठण करू शकता. याशिवाय भगवान श्री व्यंकटेश्वर यांच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे श्री व्यंकटेश स्तोत्रही दिलेले आहे. यानंतर सेवा पितरांची या विभागामध्ये पितृसूक्त पाठ दिलेला आहे. पितृसूक्ताचे हवन कसे करावे याची माहिती देण्यात आलेली आहे. याशिवाय गरुड पुराणातील पितरतुष्टीकारक पितृस्तोत्रही देण्यात आलेले आहे.
यानंतर श्री नवनाथांची सेंद्रिय देवतांची सेवा कशी करावी हे इथे दिलेले आहे. बाहेरील बाधीसाठी उतारे आणि नाडीवरील मंत्रही देण्यात आलेले आहेत. यानंतर नवग्रह कवच, पर्जन्यसूक्त, पसायदान, धुमावती मंत्र असे अनेक प्रकारचे कवच आणि स्तोत्र देण्यात आलेले आहेत. वेदोक्त वल्गासूक्त आणि धुमावती कवचही दिलेले आहे. याशिवाय माहिती विभागामध्ये पौर्णिमेचे सत्यनारायण पूजन कसे करावे, पंचमहायज्ञ कसा करावा, वाढदिवस कसा साजरा करावा याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला समजले असेल की या ग्रंथामध्ये आपल्याला नित्यसेवेमध्ये अत्यंत उपयुक्त असणारे अनेक स्तोत्र मंत्र देण्यात आलेले आहेत. रुद्राभिषेक करताना, स्वामींचा अभिषेक करताना, माता लक्ष्मींची, भगवान विष्णूंची सेवा उपासना करताना, व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान करताना, जन्माष्टमीच्या सेवेसाठी आणि इतर अनेक सेवांसाठी, आपल्या पितरांच्या सेवेसाठी सुद्धा हा ग्रंथ तुम्हाला विशेष उपयुक्त ठरेल. त्यामुळे या आणि इतर विविध सेवा उपासनांसाठी हा ग्रंथ जवळच्या केंद्रामधून नक्की घेऊन या. तुमच्याकडे हा ग्रंथ आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.